त्याला गेअर सांग रे, ते अठरा गेअर आहे.
ए मागच एकदा म्हणा पुढे आता उटी नाही झाली त्या पुढच्या टायराला.
नाही सदा मला कुठं
थांब रे, माणसानं गलती
शेतकऱ्याची आता गेली.
अशी त्या सत्याची गुलती होती रे बापू त्या ड्रायव्हरनं. तर समोरून टॅली निघणं आली मित्रांनो. आता एक रिव्हर्समध्ये काढण्याचा प्रयत्न करायला लागली, तर मागून दोन ट्रॅक्टर लावायला लागली. समोर काय निघणं आली, टॅली बरीच दबली येतं. चला तर बघूया आपण स मागून निघते का टॅली. तीन ट्रॅक्टर मागून लावले आणि एक समोरून आहे मागं रिव्हर्समध्ये ढकलायला. टॅली एक साईड झोपलेली आहे, कधी पण पलटी खाऊ शकते. दुसरी पण टॅली भरायला सुरुवात केलेली आहे तिकडे. तर आता लावलेले मित्रांनो ट्रॅक्टर मागून तीन.
शेतकऱ्याची अशी हाल म्हणून
शेतकऱ्याची हाल नाही तर काय हाल आहे मग. त्या अलीकड पाय. अरे बापरे, लाकूड तुटलेले आहे, काहीतरी तुटलं. ए थांब थांब थांब, वायर रोप तुटला, वायर रोप तुटला.
रोप तुटला मागे ना जेसीबी शिवाय निघतच नाही.
तर मित्रांनो आता आलेली आहे जेसीबी. ट्रॅक्टरला काय निघेल नाही. आणि पुढे तीन ट्रॅक्टर लावलेत, एक त्याचं आणि दोन दुसरी.
गाडीला लागली नसली पाहिजे.
ये बे सॉरी इकडे जेसीबी लावून पण निघणं आली बुवा. ए थांबा, डॅमला लागायला लागले. त्याली जास्त दबली अजून काही. बापरे लई झोपली पाटील इथं.
नाही नाही काहीच नाही जागेवर.
आता जास्त दबली. हा चार हेड, दोन अर्जुन आहेत आणि दोन महिंद्रा जेसीबी, तरी पण त्याली निघणं आली. जास्त दबली पण. बघूया आता चार हेड लावून आणि जेसीबीनं निघते का. पलटाच्या बाबतीत आहे टॅली. चला बाजूला व्हा सगळेजण. वायर रोप तुटला, वायर रोप तुटायला लागली, मग टॅली निघणं आली बुवा.
अरे मग तुटला बा माझ्या.
आता लावलेल्या चार ट्रॅक्टर आणि जेसीबी तार आहे. हम्म निघाली निघाली. डॅम मोला रे, डॅम मोला. थांबा थांबा थांबा, डॅम मोला.
चार वाजतापासून फसली बा टॅली, चार वाजतापासून. टायराला काहीच बघू नको, टायर आरपार गेले तर.
लावा लागत होती. पुढे ढकलत होती तिला उचलून.
बाजूला टॅली झोकायली हा. तर मित्रांनो, टॅली निघत नाही वाटायला. रात्रीचा टाईम झालेला आहे, मला भूक पण लागलेली आहे. आता जातो मी घराला. चला तर बाय मग.